बातमी नागपुरातून आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच फडणवीस यांचं आपल्या गृहनगरामध्ये आगमन होतंय. या निमित्तानं त्यांचं भव्य स्वागत होणार असून जंगी मिरवणूक काढण्यात येणार आहे. किमान अडीच ते तीन तास ही मिरवणूक चालेल असं सांगितलं जात आहे. याच निमित्तानं नागपुरामध्ये ठिकठिकाणी मोठे प्रवेशद्वार आणि होर्डिंग्ज लावण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा पहिलाच नागपूर दौरा असेल. मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर आणि त्याच पार्श्वभूमीवर मोठी तयारी करण्यात आलेली आहे. या सगळ्या संदर्भात संजय तिवारी आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. संजय, मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर फडणवीसांचा हा पहिलाच नागपूर दौरा आहे. साहजिकच कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळेल आणि याच धर्तीवर कशी तयारी नेमकी करण्यात आली आहे?
पहिल्यांदा
दाखल होत आहेत आणि या निमित्तानं विमानतळावर त्यांचं जंगी स्वागत करणार आहे करण्यात येणार आहे आणि तिथून एक मोठी मिरवणूक काढण्यात येणार आहे. ते सुमारे अडीच ते तीन तास किमान ती मिरवणूक चालेल असं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडनं आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांकडनं सांगण्यात येत आहे. तशी तयारी पण झालेली आहे. गेली कित्येक वर्ष कार्यकर्ते कित्येक दिवस कार्यकर्ते या तयारीसाठी लागलेले आहेत. नागपुरातले प्रमुख रस्ते आणि प्रमुख चौरस्ते वेगवेगळ्या होर्डिंग आणि स्वागताचे प्रवेशद्वार यांनी सजलेले आपण पाहू शकतो. आम्ही आता धरमपेठ चौकामध्ये आहोत. इथून हाकेच्या अंतरावरती देवेंद्र फडणवीस यांचं निवासस्थान आहे. या चौकात सुद्धा आपण बघितलंय की प्रवेशद्वार लागलेले आहेत आणि मोठमोठे होर्डिंग लावलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे झेंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचे कटआउट अशी सगळी जय्यत तयारी करून झालेली आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना आता प्रतीक्षा आहे की देवेंद्र फडणवीस यांचं उद्या जेव्हा नगरागमन होईल त्यावेळेस त्यांचं स्वागत करण्याची आणि त्यांच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्याची आता प्रतीक्षा आहे. आमच्या सोबत काही प्रमुख स्थानिक भारतीय जनता पक्षाचे.
काही प्रमुख स्थानिक भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि नेते आपल्या सोबत आहेत. सर्वात आधी आपण लाडक्या बहिणींपासून सुरुवात करूयात. आपण सांगा, काय मूड आहे, काय तयारी? अगदी जय्यत तयारी दिसते.
भव्य तैयारियां शुरू है नागपुर शहर में. लाड़की बहना सब मिलके फुगड़ी खेलेंगे और फूलों से आरती से अपने लाड़के भाऊ का स्वागत करना चाहते हैं. और हमें जी मुख्यमंत्री बहुत विकास होगा और भी बहुत विकास.
क्या तयारी है?
हो, लाडकी आमचा देवाभाऊ, लाडका भाऊ देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे.
नाही, तयारीची तयारीची
आणि हो, आणि ते तारखेला येणार होते,
त्यांच्यासोबत सोबत आम्ही लक्ष्मीभवन चौकात फुलांचा फुलांनी स्वागत करून, जल्लोष करून, फुगडी वगैरे खेळून, फेटे बांधून आनंद व्यक्त करतो.
आपण पाहू शकता की वेगवेगळे चौरस्ते, वेगवेगळे रस्ते कार्यकर्त्यांनी आपसात वाटून घेतलेले आहेत. नरेश मस्के आपल्या सोबत आहेत.
नरेश बर्डे.
नरेश बर्डे, माफ करा. नरेशजी, सांगा काय आपल्याला
हमारे नागपुर की शान, महाराष्ट्र में दो बार मुख्यमंत्री पद, हमारे जो आइडियल हीरो है, मेरे तो आइडियल ऐसे देवेंद्र बाबू मुख्यमंत्री हाँ.
तिसऱ्यांदा
अरे तो हमने ढोल, ताशे, होर्डिंग, पटाखे और सब फूलों से सब तरफ हम फूलों की चादर
से सब तरफ हम फूलों की चादर बिछा देंगे और उनको गुलाब के फूल से उनका स्वागत करेंगे। नहीं है।
नागपूरला आता मुख्यमंत्री लाभलेले आहे. त्यांच्या खूप हार्दिक हार्दिक.
त्यामुळे संजय, आपण पाहतोय कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे, पदाधिकारी सुद्धा सज्ज झालेले आहेत देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत करण्यासाठी आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मोठी तयारी करण्यात आलेली आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.